यानंतर बातमी पुण्यातून आहे. मुंढवा जमीन घोटाळ्यात गुन्हा दाखल असलेल्या Sheetal Tejwani पुणे पोलीस आयुक्तालयात दाखल झाल्यात. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी पुणे पोलीस Sheetal Tejwani यांच्याकडे चौकशी करणार आहेत. पुणे पोलिसांचा आर्थिक गुन्हे शाखेकडे Sheetal Tejwani यांची सध्या चौकशी सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांच्याकडून. रेवती, काय अधिक माहिती या संदर्भात?
दीपाली, खरं तर Sheetal Tejwani ज्यांच्यावरती मुंढव्या जमीन घोटाळा प्रकरणामध्ये त्यांचं नाव आलेलं होतं आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, असा Sheetal Tejwani आता पुणे पोलीस आयुक्तालयात दाखल झालेले आहेत. आर्थिक गुन्हे शाखेकडे खरं तर हा गुन्हा जेव्हा वर्ग करण्यात आला होता त्याच्यानंतर परवाच्या दिवशी Sheetal Tejwani यांनी त्यांचा जबाब नोंदवला होता. मात्र आता ते इकडे जे काही त्यांचे कागदपत्र असतील किंवा इतर जे काही चौकशी असेल ते आता सद्यस्थितीला आर्थिक गुन्हे शाखेकडनं करण्यात येत आहे. पुणे पोलीस आयुक्तालयात त्या दाखल झालेल्या आहेत. खरं तर Sheetal Tejwani यांच्यावरती गुन्हा अशा प्रकारे दाखल करण्यात आलेला होता की जी महार वतनाची जागा आहे ती त्या लोकांना जे मूळ मालक आहेत त्यांना असं सांगण्यात आलेलं होतं की Sheetal Tejwani हिच्याकडून की आम्ही तुमची जमीन परत मिळवून देऊ आणि त्यामुळे त्या लोकांची सुद्धा तिकडे फसवणूक करण्यात आलेली आहे. तर एकंदरीतच ही जी सगळी चौकशी आहे या गुन्ह्याबाबत ती सध्या आर्थिक गुन्हे शाखेकडनं चालू आहे. थोड्याच वेळात ही जी सगळी चौकशी आहे ती पूर्ण होईल, तर तेव्हा तरी ते मीडियाला फेस करतील का असा प्रश्न इथे उपस्थित होतोय. दीपाली.
निश्चितच रेवती, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.